हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. थोडी हळूच बोलते, आवाज यायला थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो, तर तर त्याच्यासाठी. तर मी आज निघाली आईच्या घरी जाण्यासाठी, तर तीच पॅकिंग करायला घेतली. आत्ता वाजले सहा वाजलेत जवळजवळ. तसे सासूबाई म्हणतात नको जाऊ म्हणून, पण फरक पडतो किती नाही म्हटलं तरी आपण थोडं बिचकतो कुठल्या गोष्टी मागायला किंवा काय असेल ते ॲडजस्ट करावं लागतं. तसं करतात असं नाही, पण तिकडे आईचंही मन राहत नाही. दोन तीन दिवस ती कंटिन्यू इथे येऊन बसायची, कारण तिला असं वाटायचं की बघावं काय चाललं. आणि इथं ह्यासाठी था पहिले आले तेव्हा दोन दिवस गेले होते आईच्या घरी, मागच्या गुरुच्या थांबले, तर आई दोन तीन दिवस इथंच होती, येऊन जाऊन करत होती आणि आता निघाली जाण्यासाठी. तर तो विषय बाजूला. तर पॅकिंग करून घेते. सकाळपासून असंच लोळून लोळून घालवले. अवतार दिसत असेल, केस पण नाही केले अजून. तर हे बास्केटमध्ये भरते म्हटली, आज ह्या बास्केटचं उद्घाटन करते. आ बाबू, तर ते सांगेल सांगेल यांच्या दोघींची गडबड. तर हे ह्याच्यासाठी घेतलंय की त्याच्यामध्ये सामान ठेवायला काढायला सोपं जाईल, तर त्याच्यासाठी थोडंच नेणार आहे, चार पाच दिवस जाईल, सात आठ दिवस तरी, कारण नाही म्हणजे आठ पंधरा दिवस तरी थोडासा आराम घे. तर त्याच्यासाठी तर चार साड्यांवरती घेतले, ज्या जुन्या साड्या असतात डेली यूजच्या, तर खूप आमच्या इथे येतात टब विकायला येतात बसण्यासाठी, जे असं पाटासारखं असतं, तर ते हे बास्केट. तर त्या दिवशी चार साड्यांवरती घेतलं, छान आहे क्वालिटी पण ठीक आहे, घरात साड्या तसे ठेवून जातात. तर पॅकिंग करून घेते पहिली. आरवी आरवीच आवरत नाही आहे लवकर, आणि मग आवरती स्वतःचं माझ्या.
तर हे बास्केट जवळजवळ मी आठ दिवसांपूर्वी घेतलं होतं आणि त्याचं आज उद्घाटन दाखवेल दाखवेल म्हटले तर या सर्व गडबडीमध्ये राहून गेलं, त्यामुळे ते आहे तसंच होतं. त्याचं जे वरचं झाकण आहे तर ते सुद्धा पॅक केलं नव्हतं. ज्या रेग्युलर आपल्या वापराच्या साड्या असतात तर चार साड्यांवरती एक बास्केट, आणि तशाही साड्या पडूनच असतात, इथे गाठोडं बांधून ठेव, तिथे गाठोडं बांधून ठेव, तर त्याच्यापेक्षा हे ठीक वाटतं. आईने मला सांगितले की असं आलंच तर माझ्यासाठी सुद्धा एक घेऊन ठेव. तर पॅकिंग करायचे म्हटलं तर फक्त आरवीचेच कपडे जास्त असतात, कारण ते सू वगैरे करते, तर त्यामुळे जे पॅन्ट टी शर्ट जास्त घेऊन जाते. माझं काही एवढं कपडे न्यायचं टेन्शन नसतं, कारण तिथे मयुरीचे पण होतात आणि आईचं वगैरे असं होऊन जातं. तर त्यामुळे तर तिची तिथे पॅकिंग करायला घेतली. जास्त काही जायचं नव्हतं, फक्त चार पाच दिवस. तर हे बास्केट खूप छान आहे आणि कप असे कपडे पडूनच असतात आपल्या साड्या वगैरे, तर त्याच्यामुळे युजेबल वस्तूसुद्धा होऊन गेली.
आता माझं झालं आहे आवरून, माझं म्हणजे बॅग आवरून झाली. आवरायला पण अशी इच्छा होते ना, मूड लागेना, असं फ्रेश वाटे ना आवरण्यासाठी. तर आरवीचं पहिलं फ्रेश करते. अंधार पडला दिसत असेल, आरवीने काहीतरी गोंधळ केला, आली उचलत घेऊन, हे असं असतं. तर त्यामुळं तर पहिलं तिचं फ्रेश करते, तिला आवरते आणि त्यानंतर माझं आवरते. तोपर्यंत पप्पा वगैरे येतील नेण्यासाठी. आता वाजले सात वाजलेत, हे बघा सात वाजले. बरंच आरवी कोण गरज आहे का एवढं उचलून आणण्याची, नाही जे पत्तर. हे बघा हे असं असतं, लहान मुलं असली किती काही असलं तरी उठून बसावंच लागतं त्यांच्यासाठी ना बाबा. मग मला मदत करते.
ओके गुड गर्ल, चल आता आपण फ्रेश होऊ. तर रात्री आली आईच्या घरी, आता आंघोळ वगैरे केली, केस धुतलेत म्हणून जरा डोकं बांधले, नेलपेंट लावले, खूप दिवसांनंतर होती तिथं तर त्याच्यामुळे. तर आता आईचं स्वयंपाकाची तयारी, सकाळचा नाश्ता वगैरे झालाय. तर जेवणामध्ये काय करते काय माहिती. केस धुवून दिले, जरा बरं वाटलं, खूप दिवसानंतर जरा हलकं हलकं वाटतंय. आणि तेलाने मालिश करून दिली. तर जेवणामध्ये बघू काय आहे. सकाळचा नाश्ता झाला. जेवण काय करते आई?
मेथीची भाजी, वरण, भात.
हम्म. हम्म. तसं त्याने सकाळीच केलं असतं, पण दुपारच्या टाईमवरती गरम जेवण म्हणून तिने पहिलं सर्व काम आवरलं आणि त्याच्यानंतर आता गरम भात डाळ सगळं करण्यासाठी घेतले. तर त्याच्यामुळे इकडे ते म्हटले थोडे दिवस गरम जेवण वगैरे असेल तर जरा बरं असतं, थंड खाऊ नको. आणि तिथं एवढं पॉसिबल होत नव्हतं, तर त्याच्यामुळे ही मेथीची भाजी
जरा मीठ जास्त, जरा मीठ जास्त चटणी घेतली.
हम्म? आणि इथं ही डाळ, इथं मेथी. आईचं चाल तिचं स्वयंपाक चाललाय घाईने बनवण्याचं. त्याचं कारण असं की आता लाडू बनवायचे ते सुंटवड्याचे, तर त्याच्यासाठी बाकीची सर्व पूर्वतयारी तिने करून ठेवली होती येण्या अगोदरच. तर त्यामुळे मी तर म्हटले होते नको म्हणून, तर ती थोडे दिवस तरी खा जरा कमरेला ताकद येण्यासाठी. तर थोड्या वेळाने करेल, तर दाखवते सुंटवडाचे लाडू.
जेवणामध्ये मेथीची भाजी, डाळ आणि तांदळाची भाकर हे जेवण असेल तर खूप छान वाटतं. मला पर्सनली आवडतं. डाळ फिकी केली होती कारण आई म्हटलं नको तेलकट वगैरे जास्त, तर त्याच्यामुळे आता इथे जेवण करून घेतलं. तर आईची गडबड होती, पटकन दुपारचं काम आवरते, म्हणजे जे सुंटवड्याचे लाडू असतात तर ते करते. मला काही फारसे आवडत नाही आणि आईच्या टाईमला डिलिव्हरीमध्ये मी काही फारसे खाले नव्हते, तर त्याच्यामुळे तर तिचं खूप चाललं होता फोर्स की थोडे तरी खा बरं वाटेल, तर त्याच्यासाठी म्हणून इथं पटकन जेवण करून घेतलं, कारण आम्हाला पुढचीसुद्धा पूर्वतयारी करायची होती, तर त्याच्यासाठी.
ताईने ते घेतलेत लाडू बनवण्यासाठी. ते बघा दिसत असेल, ते सर्व सारण पहिलंच तयार करून ठेवलं होतं. नाही काय काय टाकलं त्याच्यात?
खारी, खोबरं, हळीव, डिंक, डिंक आणखी
खार खारी, खोबरं, हारीव, डिंक, गूळ, अजून मेथ्या.
डिंक, गूळ, मेथ्या.
तर एवढं सर्व करण्यासाठी तर तूप गरम करून घेतलंय का?
हम्म.
तूप घेतलंय, डिंक वगैरे मला असं वाटतं ह्याच्यामध्ये घेतलं होतं ना, तळून तळून घेतला होता तुपामध्ये.
हो.
कडू नसेल ना झाले?
काय मग आता खाऊन टेस्ट करायला लागेल.
कडू नाही झालेले पाहिजे. वास सुटलाय कारण कडवट कडवट असा आहे ना.
तू बघ ना टेस्ट करून.
तू नाही टेस्ट केले?
कुठल्या पदार्थ करताना टेस्ट करायला नाही आवडत.
तर आईने ते पहिलीच पूर्वतयारी करून ठेवली होती, म्हणजे खारीक वगैरे बारीक करून किंवा लागणारं सर्व साहित्य. आणि आता इथे लाडू तयार करण्यासाठी घेतले होते, तर ते अंदाज घेत होते तूप किती प्रमाणामध्ये हवं, कारण लाडू जर बांधला गेला नाही तर ती म्हटले की तूप कमी पडले. तर थोडं नंतर तूप घालून तिने पुन्हा व्यवस्थित सर्व तूप मिक्स होईल असं एकजीव करून घेतलं, म्हणजेच हातावरती घोळसून घोळसून चोळून असं. म्हटले मी सुद्धा आराम करण्यापेक्षा तिला एकटीला होणार नाही, कारण दुपारचा टाईम होता तेव्हा आरवीला झोपवली होती आणि पटकन होऊन जाईल तर त्याच्यासाठी. दुसरं असं की आता सध्या लग्नाची गडबड जवळ आली, म्हणजेच बऱ्याचशा गोष्टी करायच्या होत्या, पापड करावे लागतात, इतर गोष्टी, तर त्यामुळं मला जेवढं लवकर कवर होईल आईला पुढच्या कामाला मोकळे करता येईल, तर माझासुद्धा हाच प्रयत्न आहे.
काय माहिती आता किती किती सामान घेतलं होतं काही?
दीड दीड एक काका एक किलो हो.
दीड किलो दीड किलो खारीक, दीड किलो खारीक, एक किलो खोबरं आणि बाकीचं सर्व साहित्य आहे ना.
पाव पाव किलो. हां.
तर इथं हे लाडू आई म्हणते खूप छोटे छोटे लाडू असतात, आमच्या टाईमला खूप मोठे मोठे असे मोठे मोठे लाडू असायचे म्हणते नाही, तेव्हा सामान स्वस्त असेल.
स्वस्त असलं तरी म्हणते खायला सारखं वाटलं पाहिजे ना, इथेच खायचं नावाला.
हां, तर ते म्हणते कमीत कमी एक लाडू खाल्ला तर पोट तरी भरलं पाहिजे, नाही तर उगाच केला खाले दोन लाडू खाले तीन लाडू असं नको. तर मी पहिले म्हणजे माझ्या सासूबाई जेवढे बांधतात त्या साईजनुसार बांधत होते, म्हणजे वळत होते. आणि आता तिने मोठे मोठे बऱ्यापैकी, तरी काही मला फारसे एवढे आवडत नाही. मी आरवीच्या टाईमला तर खाले नाही म्हटलं तरी चालेल, जसे केले होते तसेच म्हणजे याने त्यांनीच खाले आहे नाही, मी तर नाही खाले जास्त, कारण मला आवडतच नाही. तर हे एवढे कडू नाही वाटत आहे, मी पहिलंच सांगितलं होतं जास्त कडू नको. मला म्हणतो ते मेथीचे लाडू करायचे का, ते खाले का तू? लय जास्तच कडू लागत असं ना गं, नुसतं मेथीचे लाडू म्हटले तरी ते मेथीच किती कडू असतात.
तुपातून चांगलं होतं.
दुपारचं जेवण वगैरे करून झालं, त्याच्यानंतर इथे झोप झाली, लाडूसुद्धा तयार करून झाले. आणि आता इथे आरवी उठली होती, तिचा हट्ट होता की मामानेच तिला दूध पाजायचं म्हणून, तर इथे त्यालाच चार वेळा सांगायला लागतं की जेवण करून घ्यायला. आणि आता त्याची एवढी कसरत चालली होती आणि सर्वात विशेष म्हणजे त्याने संपूर्ण दूध पाजून तिला फिनिश केलं होतं. मलाच नवल वाटलं ह्या गोष्टीचं.
आता माझी झोप वगैरे झाली, दुपारी लाडू बनवून झाले, त्याच्यानंतर झोपले. आता आरवीला श्रीकांतने भरवले. ताई म्हणते नाश्ता करून घे, नाश्ता म्हणजे तोच लाडवांचा नाश्ता. बापरे, इथे माझ्या शेजारीच डबा भरून ठेवला. म्हटले इथे तुझ्या लक्ष करून सकाळी उठल्याबरोबर सर्व नाश्ता फ्रेश झाली की त्याच्या अगोदर एक लाडू खायचा, त्याच्यानंतर चार पाच वाजता उठले की एक लाडू खायचा, असे दिवसाला दोन लाडू खायचे. आणि मला बिलकुल आवडत नाही, पहिल्यांदाच केले, पण ह्यावेळेस आवर्जून खाणार आहे कारण कवर केलेच पाहिजे. तसं मला असं कडक वाटतं, म्हणजे बाहेरून असं काही वाटत नाही विकनेस वगैरे, पण श्रीकांतचं लग्नसुद्धा आलं आहे. आई म्हणते तू लवकर कवर झाली म्हणजे मला पुढच्या तयारीला लागता येईल, कारण की जवळजवळ हे आठ पंधरा दिवस असेच गेले माझ्या ह्याच्यामध्ये. हे बघा
हे लहान मोठे लहान मोठे झाले ते. माझे जे होते ते लहान झाले ते, आईने थोडेसे मोठ्या साईजचे केले ते. आई तुला घेते का?
आता पहिला खाऊन घेते आणि त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. ब्लॉगमध्ये लक्ष असल्यामुळे हे एक होतं की जरा बरं वाटतं, शांत वाटतं, म्हणजे थोडंसं डायव्हर्ट होतं. हां हो, रात्री खूप मच्छर आले होते. हो हो.
काय आरवी, काय दाखवते पप्पांना?
तू थांब थांब थांब.
आता बाप्पा कसले आंबट असतात ते.
नाही गोड आहे बऱ्यापैकी आहे.
बाबा ओय
हो हो हो. हे बघ हे बघ, आरवीला काय आणले?
तुम्हाला
कोथंबीर.
नको.
ते पण नको. ते काय काय ते गोड आहे,
बघ गोरे.
ते गोड आहे. बर, दोनच आण.
ती गड्डे कितीला कितीला हो पप्पा?
दहा रुपयाला आहे. अरे
पक्के मोठे मोठे गड्डे आलेत भक्कम. एका गड्डीच्या दोन गड्डे होते ना, एवढे आले ते ना.
वेळेत पुरायला लागतात नाही तर मग फुटत आहे.
आठवडे बाजाराची भाजी आली, बरीच आणली जरा.
आता अरे तू सांडवशील
मेथीच्या गड्ड्या चांगल्या मोठ्या मोठ्या आहेत.
कपडे मार ना.
तुम्ही जग्याचा खातो
हम्म?
दुकान आले,
दुकानवाले कोण दुकानवाले?
आरवी तुला कोणत्या खाऊ बाय?
दुकान आले.
बाबा तिची पॅन्ट आणा तिकडनं.
ओय
काय
किती
काय घ्यायचंय तुम्हाला?
किती
हे कितीला आहे? हे पाच पैशांना आहे.
का हे का पैसे?
हम्म हा द्या, thank you. ही एक देऊ का?
थांब, बाबा का घेऊन येतो मी.
त्यांना चाळीस रुपये दिले.
हा ठीक आहे.
दे बाबा, बाबा दे ना
बाबू द्या म्हणायचं, द्या.
काय रे काय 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 पैसे
मला पैसे द्यावं. दुकानात हे ना खोटं बोलतात का मला?
खोटं बोलता का?
हे पैसे द्या.
बरं thank you. काय देऊ तुम्हाला आता मी?
हे पैसे
जरा ठीक. ही भाजी घ्या.
आ
बंगल्यावर जाणार का?
किती तोले किती तोले
नाही त्यांना आलो सांगू काय वेळ दिला त्यांच्याकडे काही गरज लागली तर मग त्यांना
काय कितीला आहे?
तोले
पाच पैशांना आहे. पाच पाच तिला फक्त.
हे नो
हम्म?
अजून पैसे
घ्या तुमचे पैसे.
परत दिले का मला?
हां परत दिले
चा का
तर घे. आ आ आ आ काय करू?
नाचा नाचा
डान्स करून दाखव, डान्स. झिंगी चिकी झिंगी चिकी झिंगी चिकी झिंगी चिकी. बाबू कंबर कशी हलवते? असे. Okay good. आता द्राक्ष खाचल पप्पा, बाबांनी दिलेले द्राक्ष. चल द्राक्ष खाचल, बाबांनी द्राक्ष आणलेत.
असा आरवीचा चाललेला गोंधळ खेळ. तर आता इथे बघा तिला नादवण्यासाठी माझे पप्पा मात्र सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, एन्जॉय घेतात. तर इथे तिला पण डान्स करायचा होता आणि तिच्यासाठी सर्वजण आवर्जून डान्स करत होते. इथे पाणी काही तिला दिलं नाही, फक्त तिला फसवण्यासाठी, कारण ती खूप जास्त जोरात नाचत होते, म्हटले लगेच नको. इथे मयुरी, पप्पा आणि श्रीकांत तिला खेळवण्यासाठी मस्त डान्सचा आनंद घेत होते. मला असं वाटते वरातीच्या डान्सची प्रॅक्टिस जी आहे तर ती घेत आहे. आणि ते पप्पांचा डान्स बघा, एकदम जोशमध्ये येऊन डान्स चालला होता त्यांचा. मी मात्र बसून एकदम आनंद घेतला ह्यांच्या डान्सचा, पप्पांच्या ॲक्शन आणि पप्पांचा आरवीचा डान्स पाहून खूप मी आनंद घेतला ह्या सर्व गोष्टींचा.
त्यांचा डान्स आता आरवी पुन्हा म्हणते गाणी लावायची, ती दमली खूप. काय बाबू मामा जेवला ना मग आपण तुम्ही डान्स करायचा, ओके?
ओके म्हण, ओके.
आता मयुरीचं चालू इथं अंथरून, जेवण झालं, गोळ्या खायच्यात. आणि आता अगं आरवी व्यायाम पण करायचा आहे,
आणि नंतर आपल्याला व्यायाम करायचा आहे, व्यायाम करायचा आहे नंतर आपल्याला.
नाही वरती नाही, वरती नाही,
सर्वांना जेवण करायचं आहे. पप्पा तिला एक राऊंड मारून आणा बाहेरून तोपर्यंत.
चल बाहेरून जा.
गेले आरवीला घेऊन. इथे हेच असतं, टेन्शन नसतं आरवीचं. बाजूचे सर्व तिचं खाणं पिणं इवन तिचं सर्व गोष्टी हँडल करतात. सकाळी उठल्यानंतर पण तिची सुशी असेल तर माझ्यापासून उठून घेऊन जातात. आणि घरी असायचं की मला उठायला वगैरे लागायचं तिच्यासाठी. तर मयुरीने ते अंथरूण पण तयार केलं आहे सगळं. कसं आरामात निवांत सासरे होत, डायरेक्ट आपण ऑर्डर वगैरे नाही सोडू शकत. आता डायरेक्ट आयता अंथरूण आणि डायरेक्ट स्लीपिंग. तेव्हा मयुरी तुझं लग्न झालं का मग मी तुझं हे करेल, काय म्हणतात, चोचले. तर त्याच्यामुळे तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये.
Yes baby.
आता थोडं थोडं बरं वाटायला लागलं, थोडंसं माइंड फ्रेश होतं जरा, मस्करी जोक हे ते पाहिल्यानंतर तशी शांत पडून असायची, त्यामुळं तेच तेच डोक्यामध्ये असायचं.
राऊंड मारा तिला.
इथं थोडंसं मन डायव्हर्ट होतं. Bye, good night.